आमच्या नावावर झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. सात बारा आमच्या नावावर झालाच पाहिजे.
ये सिलसिले में मैं और और बात करना चाहता हूँ डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के संविधान, उसके सिलसिले में, क्योंकि हर एक व्यक्ति भारत में जन्म, उनकी right to live, right to breathe, right to develop, ये सभी बात जो है वो गवर्नमेंट के काम होता है। अच्छा श्वास दिया, अच्छा पानी दिया, अच्छा रहने के साथ सब व्यवस्था करने के काम पालिका है। वो पालिका इस प्रकार के करता नहीं है कि वह गवर्नमेंट करता नहीं, उसकी वजह से इस प्रकार की बात है। मैं पिंपरी चिंचवड के तमाम महिला लोग आज इधर उपोषण में बैठा है कलेक्टर के ऑफिस के सामने, ये बात लेके, क्योंकि उनको एस आर ए नहीं चाहिए, स्लम रिहैबिलिटेशन एजेंसी का काम नहीं चाहिए उनको, उनका उधर के प्रॉपर्टी के टैक्स लगा के उनको सात बारह लगा के उनको प्रॉपर्टी चाहिए। क्योंकि मैं ये माध्यम से बोलना चाहता हूँ, उनका बात सही है। अगर पचास साल से रहने वाला एरिया उन्होंने पैसा खर्च करके डेवलप करके उनका एरिया खरीदा हुआ है उनको इसमें से, तो उनको वो जगह देना चाहिए। उसका रिस्पॉन्सिबिलिटी किसका है? वो गवर्नमेंट का रिस्पॉन्सिबिलिटी। माननीय मुख्यमंत्री ऐसे बोल रहे हैं स्लम रिहैबिलिटेशन मटेरियल है, स्लम रिहैबिलिटेशन नहीं आना चाहिए, उसके अंदर जगह में उनको अच्छा घर की व्यवस्था करने के काम गवर्नमेंट करेंगे, ऐसा अपेक्षा रखता हूँ।
निकाळजे, वंचित बहुजन महिला आघाडी पिंपरी चिंचवड शहर महासचिव. आमची प्रमुख मागणी आहे, दत्तनगर, रामनगर, चिंचवड या ठिकाणी भरपूर ठिकाणी झोपडपट्टी आहे, पण झोपडपट्टी असल्यामुळे तिथे सारखा सारखा एस आर एचा प्रकल्प मागणी करत आहे आणि हे एस आर एवाले बिल्डरला पाठवून या गरीब लोकांना, झोपडपट्टी धारकांना धमकावत आहेत. त्यांच्याकडून जबरदस्तीने सह्या करून घेत आहेत. त्यांच्याकडून काही आमिष दाखवून गुंड पाठवून ह्या लोकांना घराघरामध्ये जाऊन धमकी देत आहेत. महिलांना त्रास होत आहे. म्हणून असा विचार केला की दो दोन हजार अकराचा पण जी आर आहे आणि याच्या आधी पण या संघटनेच्या माध्यमातून या गोष्टींसाठी आंदोलनं झालेली आहेत, मागण्या केलेल्या आहेत. आमच्या मागण्या सक्सेस होतील नाही होतील हा पुढचा भाग आहे, परंतु आमची आज अशी मागणी आहे की या परिसरातल्या जेवढ्याही झोपडपट्ट्या असतील, भले ते एम I D सीच्या असू द्या किंवा झोपडपट्टी धारकांच्या असू द्या, खाजगी असू द्या, कशाही असू द्या, पण आम्ही तिथं पन्नास पन्नास वर्ष जर राहत असेल तर सातबारा हा आमच्या नावे झाला पाहिजे, ही यांची प्रमुख मागणी आहे. आणि ह्या मागणीसाठीच आजचं हे आंदोलन.